नमस्कार मंडळी, मी आता माझ्या परसवात चुरून लावले होते, ते आता खोदते आहे. तुम्हाला खोदून दाखवते. आणि काय करू? हात ना उचलला आणि
बघा मंडळी, आता ही अशी सुंदर पहाट आहे आता झालेली. आम्ही अशी सकाळीच चुरण काढायला आलो आहोत, जे आमच्या घराच्या शेजारीच आहेत, म्हणजे मागच्या बाजूलाच चुरण आहेत. तुम्हाला माहितीच आहे, चुरण हे एक कंदमूळ आहे आणि ते असे जमिनीमध्ये खोदूनच काढलं जातं. तर आता मम्मी तुम्हाला काढून दाखवत आहे. जास्त ते खाली नसतात, म्हणजे जास्त खणायची त्याला गरज नसते. थोडंसं खणल्यावर ते त्यांची मुळं वगैरे, कोंब वगैरे दिसायला लागतात आणि त्याला अलगद काढावं लागतं, कारण तो मध्ये तुटू शकतो, कारण ते जॉईन असतात एकमेकांना. अशा प्रकारचं हे चांगलं एक कंदमूळ आहे.
मंडळी, आता मी खोदलेला आहे चुरण, आता थोडा दिसतोय. आता त्याला काढते आणि तुम्हाला दाखवते. मंडळी, आता बघा, मी चुरून पूर्ण खोदून काढलेलं आहे. आता तुम्हाला मातीतून बाहेर काढून दाखवते.
आत्ता एक हा बाहेर काढलेला आहे आईने आणि त्याला माती सगळी लागलेली असते, ती व्यवस्थित काढायची असते. त्याला थोडे असे वरती कोंब पण दिसतात, ते सुद्धा साफ करून घ्यायचे.
किती वर्ष झाली चुरून हा लावून?
आणि असे भुसभुशीत मातीमध्ये ते भेटतात, त्याच्या काही गाठी पण असतात.
एका वर्षामध्ये तयार होतात काय ते?
त्यानंतर पुन्हा त्याच मातीमध्ये रुजत घालायच्या, बघू शकता.
चुरून एक आयुर्वेदिक वनस्पतीसारखंच आहे आणि ते कसं मूळव्याध म्हणा काय असं हे असेल ना तर त्याला हे आयुर्वेदिक चांगलं असतं. चुरणाचं कसं आहे, बाजारात पण खूप ह्याला मागणी असते, पण आणि ते सर्वांनी खायचं असतं. ते कसं जरी मातीतून कंदमूळ असलं तरी ते सहसा मिळत नाही आणि त्याची खूपच उपयोग केले जातात. तेल काढलं जातं, त्याच्यानंतर त्याची जेव्हा ते रोपं असतात त्या रोपांच्या वरच्या पाल्याची भाजी केली तरीही चांगली असते. आणि खरं म्हणजे ज्यांना मूळव्याधचा त्रास असेल त्यांनी खरोखरच ही कंदमुळाची किंवा हे चूर्णाची कापं करून खा, भाजी करून खा, चांगली असते ती. तो काही हे लागत नाही, आयुर्वेदिक असल्यामुळे चांगली असते.
आणि काढताना सुद्धा हा अलगदच काढावा लागतो, कारण तो तुटून पण येऊ शकतो, त्यामुळे अलगद मातीतून काढायचा वरती. आता आई तुम्हाला काढून पण दाखवत आहे, बघा.
त्यालाच फुटलेले असतात ते परत ते खड्डा काढला आहे ना त्याच्यामध्ये परत मातीत घालून ठेवायचे, म्हणजे पावसाळ्यामध्ये त्यांना परत डबल कोंब येतात. रुजत घालण्याचं काय हे नसतं. आणि हे कोंब असे ठेवायचे. आता जो खड्डा काढला आहे त्याच्यामध्ये ठेवून परत हे पूर्ण बंद करून टाकते आणि पावसाळ्यामध्ये त्यालाच परत कोंब येतात. हा बघा एक कोंब आहे पण तो तुटला आहे.
हे बघा मंडळी, आता मी हे 3 चुरून काढलेले आहेत. यांना आता स्वच्छ करणार आणि 4 दिवस ठेवल्याच्या नंतर तुम्हाला ह्याची मी कापं करून दाखवेन, भाजी बनवून दाखवेन. आणि ह्याचं कसं असतं, ह्याला पातळ एकदम असं स्वच्छ धुवून गरम पाण्याने जर एखाद्याला वांती वगैरे होत असेल, म्हणजे रोजच वांती वगैरे होत असेल 1-2 वेळा दिवसातून, किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल, तर ह्याची पातळ कापं वाळवायची, पातळ करून उन्हामध्ये वाळवायची आणि त्याची फक्त थोडीशी अशी पातळ मिक्सरला लावून ताकामध्ये घालून ना आमटी करून प्यायचं. कधीच वांती वगैरे ॲसिडिटीचा त्रास होणार नाही.
हा हा मोठा आहे वाटतं जास्त.
हा कोण आणि त्याच्यात पण मोठे आहेत, पण आता खोदत नाही.
हे असे.
मंडळी, व्हिडिओ कसा वाटला मला लाईक करून सांगा, शेअर करा, लाईक करा आणि ते असं.
अशा प्रकारे आम्ही आता हे 3 चुरण काढून घेतलेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सर्वांनी. धन्यवाद.